नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचा शेवटचा आठवडा चोवीस ते तीस तारखेपर्यंत असेल. या आठवड्यात चंद्र दर अडीच दिवसांनी राशी बदलेल, तर तीस नोव्हेंबरला बुध ग्रह तूळ राशीत वक्रीतून मार्गी होईल. सव्वीस नोव्हेंबरला शुक्र ग्रह तूळ राशीतून वृश्चिक राशीत प्रवेश करेल. सर्वात मोठा बदल शनिग्रहाच्या स्थितीत होईल. हा ग्रह मीन राशीत वक्रीतून मार्गी होईल, म्हणजेच सरळ चालायला लागेल. ग्रहांच्या या स्थितीचा प्रत्येक राशीच्या व्यक्तीवर शुभ अशुभ प्रभाव पडेल. साप्ताहिक राशी भविष्यातून जाणून घ्या येणारे सात दिवस कोणत्या राशीसाठी कसे असतील. मेष. आठवड्याच्या सुरुवातीला एखादी चांगली बातमी मिळू शकते. धनलाभाच्या संधीही मिळतील. भविष्यातील योजनांवर काम करण्याची संधी मिळेल. प्रेमसंबंधात यश मिळेल. कुटुंबात सुख शांती राहील. आठवड्याच्या मध यात तब्येत थोडी बिघडू शकते. भावंडांशी वाद संभवतो. मधुमेहाच्या रुग्णांनी आपल्या आरोग्याची विशेष काळजी घ्यावी. इतरांच्या वादात न बोलणेच चांगले राहील. वृषभ. या आठवड्यात तुम्ही लांबच्या प्रवासाला जाणे टाळावे. प्रेमसंबंधात तुमची फसवणूक होऊ शकते. करिअरशी संबंधित समस्या सुटतील. कुटुंबासोबत चांगला वेळ घालवण्याची संधी मिळेल. वैवाहिक जीवन सुखी राहील. नोकरीत कामाचा ताण तुम्हाला त्रास देऊ शकतो. काही लोक तुम्हाला चुकीचा सल्ला देण्याचा प्रयत्न करतील. सावध रहा. मिथुन. या आठवड्यात तुम्हाला नोकरीत अधिकाऱ्यांचे सहकार्य मिळेल. व्यवसाय पुढे नेण्यात यशस्वी व्हाल. मुलांच्या करिअरची चिंता दूर होईल. कुटुंबात सुख शांतीचे वातावरण राहील. मालमत्तेशी संबंधित प्रकरणे सुटू शकतात. दरम्यान अशी काही घटना घडू शकते ज्यामुळे तुमचे मन दुःखी होऊ शकते. इच्छा नसतानाही कोणाकडून पैसे उधार घ्यावे लागू शकतात. पैशांच्या व्यवहारात सावधगिरी बाळगा. कर्क. या आठवड्यात तुम्ही खूप व्यस्त असाल, ज्यामुळे तणावाची परिस्थिती निर्माण होऊ शकते. मित्रांसोबत एखाद्या गोष्टीवरून वाद संभवतो. राजकारणाशी संबंधित लोकांना एखाद्या गोष्टीची चिंता सतावेल. व्यवसायासाठी हा आठवडा चांगला राहील. नोकरीतही दिलेले टार्गेट तुम्ही वेळेवर पूर्ण करण्यात यशस्वी व्हाल. परदेश प्रवासाचे योग बनत आहेत. आरोग्यही पूर्वीपेक्षा बरेच चांगले राहील. सिंह. या राशीच्या अविवाहित लोकांचे लग्न या आठवड्यात ठरू शकते. लाईफ पार्टनरकडून पूर्ण पाठिंबा मिळेल. नोकरीत तुम्ही चांगली कामगिरी कराल, ज्यामुळे तुम्हाला एखादे बक्षीसही मिळू शकते. लोकांना तुमचा सल्ला घ्यायला आवडेल. विद्यार्थ्यांसाठी हा काळ चांगला नाही, कारण त्यांना मेहनतीचे पूर्ण फळ मिळणार नाही. बेकायदेशीर कामांपासून दूर राहण्यातच तुमचे भले आहे. कन्या.
नवीन कामाच्या सुरुवातीसाठी हा आठवडा चांगला आहे. या आठवड्यात उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होऊ शकतात. त्यातून बक्कळ पैसा मिळण्याची शक्यता आहे. कौटुंबिक जबाबदाऱ्या पार पाडण्यात यशस्वी व्हाल. कामाचा ताण राहील. क्रिएटिव्ह कामांमध्ये मन लागेल. आठवड्याच्या शेवटी आरोग्याबाबत समस्या उद्भवू शकते. कोणालाही पैसे उधार देणे टाळा. लांबच्या प्रवासाला जाणे टाळा. तुमची प्रतिमा काही कारणास्तव खराब होऊ शकते. तूळ. या आठवड्यात तुम्ही आत्मविश्वासाने परिपूर्ण असाल. मार्केटिंगच्या कामाशी संबंधित लोकांना मोठे यश मिळू शकते. व्यवसायात तेजी येईल. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना चांगला निकाल मिळेल. नवीन व्यवसायाची योजना बनवू शकता. आठवड्याच्या शेवटी आई-वडिलांशी एखाद्या गोष्टीवरून वाद संभवतो. प्रेमसंबंधात दुरावा येऊ शकतो. आपल्या वाणीवर आणि रागावर नियंत्रण ठेवा. वृश्चिक. या आठवड्यात आरोग्याबाबत सावध रहा. खर्चात कंजूसी करणे महागात पडेल. किडनीच्या रुग्णांनी नियमितपणे आपली तपासणी करून घ्यावी. आत्मविश्वासाची कमतरता तुम्हाला त्रास देऊ शकते. जीवनसाथीसोबत फिरायला जाऊ शकता. कौटुंबिक समस्यांचे निराकरणही संभव आहे. लोक तुमच्या बोलण्यावर विश्वास ठेवतील. लव्ह लाईफ पूर्वीपेक्षा अधिक चांगली होऊ शकते. धनु. या आठवड्यात करिअरमध्ये पुढे जाण्याचे अनेक उत्तम संधी मिळतील. प्रभावशाली लोकांशी संपर्क दृढ होतील. घरात आनंदी वातावरण राहील. दूरच्या प्रवासाला जाण्याचे योग बनत आहेत. नोकरीत प्रमोशन आणि पगारवाढ होण्याची शक्यता आहे. छोट्या गोष्टींना फुगवून सांगणे महागात पडू शकते. इतरांवर अवलंबून राहिल्यास कामे अडकू शकतात. काही बाबतीत मन विचलित राहील. मकर. या आठवड्यात एखाद्या प्रिय व्यक्तीची भेट होईल. लाईफ पार्टनरकडून एखादी भेटवस्तू मिळण्याचीही शक्यता आहे. आपल्या पात्रतेचा जोरावर तुम्ही नोकरीतील दिलेले टार्गेट वेळेवर पूर्ण करण्यात यशस्वी व्हाल. कुटुंबासोबत फिरायला जाऊ शकता. कोर्ट कचेरीत जर एखादा खटला चालू असेल तर त्याबद्दल त्रास जाणवेल. अनावश्यक खर्चांवर नियंत्रण ठेवा. गुंतवणूक विचारपूर्वक करा. कुंभ. या आठवड्यात नवीन नात्यांची सुरुवात होऊ शकते. नवीन वाहन किंवा घर इत्यादी खरेदी करू शकता. गुंतवणुकीसाठीही वेळ अनुकूल आहे. कुटुंबात सुख, शांती आणि समृद्धी राहील. तुम्हाला तुमची प्रतिभा दाखवण्याची संधी मिळेल. घरातील एखाद्या वृद्ध व्यक्तीच्या आरोग्याबद्दल चिंता वाटू शकते. हॉस्पिटलच्या फेऱ्या माराव्या लागतील. ऐशारामावर बराच पैसा खर्च होऊ शकतो. मीन.
व्यवसायासाठी हा आठवडा चांगला नाही. शेअर बाजाराशी संबंधित लोकांना फायदा होऊ शकतो. एखाद्या धार्मिक यात्रेला जाण्याचे योग बनत आहेत. मित्रांचे भरपूर सहकार्य मिळेल. नोकरदार लोकांचे उत्पन्न वाढू शकते. खाण्यापिण्याची काळजी घ्या, नाहीतर पोटाचे विकार त्रास देतील. लव्ह लाईफमध्ये चढ उतार कायम राहील. एखादा चुकीचा निर्णय तुमचे टेन्शन वाढवू शकतो.